ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
नाशिक लोकसभेचा उमेदवार कोण? मंत्री दादा भुसे यांचे रोखठोक वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या विद्यमान खासदार हेमंत गोडसे व राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ यांच्या उमेदवारीसाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. विशेष म्हणजे विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे शिंदे यांचे शिवसेनेचे सलग दोन वेळा खासदार म्हणून निवडून आलेले खासदार आहेत. तर मंत्री छगन भुजबळ यांच्या नावाची देखील आता नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी चर्चा सुरू आहे. या संदर्भात विचारले असता शिवसेनेचे मंत्री दादा भुसे यांनी रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाले दादा भुसे.
नाशिक लोकसभेच्या संदर्भामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की ती स्टँडिंग जागा शिवसेनेची महायुतीच्या माध्यमातून आहे आणि म्हणून नैसर्गिकरित्या आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेला ती जागा मिळाली पाहिजे, हा दावा आमचा कायम आहे.
छगन भुजबळांनी कर्जफेड देखील केलेली आहे. त्याच दृष्टीने उमेदवारी करण्याच्या दृष्टीने
छगन भुजबळांनी
कर्जाचे हप्ते सुद्धा भरलेत आणि त्या दृष्टीने त्यांनी आता पावलं उचललेली आहेत. कुठेतरी त्यांची उमेदवारी निश्चित झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. काय वाटतंय?
नाही, मला वाटतं की या क्षणाला सुद्धा आमचा दावा आहे की ती जागा शिवसेनेची आहे महायुतीमध्ये आणि विद्यमान खासदार गोडसेजींच्या माध्यमातून अनेक चांगली कामं त्या ठिकाणी संपन्न झालेली आहेत. अर्थात शेवटी महायुतीचे नेते जो काही निर्णय करतील त्याचं मार्गक्रमण करणं एक शिवसैनिक म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी असणार आहे. आम्हाला विश्वास आहे की ती जागा शिवसेनेला सुटेल.
शिवसेनेत झालेल्या राजकीय बंडानंतर हेमंत गोडसे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे समर्थन केले. विशेष म्हणजे 2014 व 2019 असे सलग दोन वेळा नाशिक लोकसभा मतदारसंघातून हेमंत गोडसे हे विजयी झालेले आहेत. त्यांनी 2019 साली समीर भुजबळ यांचा पराभव केलेला आहे. असे असताना सध्या त्यांच्या उमेदवारीवर टांगती तलवार पाहायला मिळत आहे, कारण ज्या भुजबळांचा पराभव केला त्यांच्याच कुटुंबातील उमेदवार असण्याची आता चर्चा सुरू झालेली आहे. विशेष म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ यांच्या उमेदवारीची सध्या जोरदार चर्चा ऐकायला मिळत आहे. असे असताना देखील शिंदे यांचे शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसे हे देखील प्रचंड आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत असून यातच मंत्री दादा भुसे यांना विचारले असता त्यांनी याबद्दल रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.